नमस्कार. 87 नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ होऊ घातलेल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्व झोनल अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग आज इथे आयोजित केलेलं आहे. या ट्रेनिंगला सर्वप्रथम मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. हे ट्रेनिंग आपण तीन मुख्य टप्प्यामध्ये घेणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये PPT ट्रेनिंगद्वारे आपल्याला संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या विविध अंगांबद्दल माहिती दिली जाईल. ही PPT training एक थिअरॉटिकल फ्रेमवर्क म्हणून आपल्यासाठी काम करेल. या PPTची सॉफ्ट कॉपी आपल्यासोबत असेल. त्यानंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपण प्रत्यक्ष EVM मशीनच्या हाताळणीचं प्रशिक्षण शिकणार आहोत. यामध्ये आमचे मास्टर ट्रेनर राखा सर हे आपल्याला EVMची जोडणी, EVMच्या विविध पार्ट्सचं काय फंक्शन आहे, त्यामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणीचं निराकरण कसं करायचं याबद्दल माहिती देतील. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपण हा क्लासरूमचा सेटअप ब्रेक करून जे इथे 5 टेबल लावलेले आहेत त्या 5 टेबलवर गटागटाने आपण 10-15च्या गटाने जमणार आहोत. तिथे विविध प्रकारचे फॉर्म्स आणि नमुने जे आपल्या पोलिंग स्टाफला भरायचे असतात, जे झोनल ऑफिसरला भरायचे असतात, हे रिपोर्टिंगचे नमुने ठेवलेले आहेत. उदाहरणार्थ 17C, 17A, zonal ऑफिसरचा अहवाल, प्रेसाइडिंग ऑफिसरची डायरी, ह्या सर्व फॉर्म्स आणि नमुन्यांचं आपण स्वतः प्रत्यक्ष अवलोकन करून ते भरून बघायचे. हे करत असताना आपल्याला काही अडचणी असतील, शंका असतील, त्या आमच्या ट्रेनर्सला विचारायच्या आहेत. इथं आपल्यासाठी आमचे सोनसळे सर म्हणून आपले ट्रेनर आहेत, सर्व झोनल ऑफिसरसाठी कॉर्डिनेटर म्हणून नरंगले सर आहेत. या रिसोर्सेस पर्सनला आपण या कुठल्याही टप्प्यावर आलेल्या अडचणी विचारून घ्यायच्या. हँड्स ऑन ट्रेनिंग आणि फॉर्म फिलिंगचं ट्रेनिंग झाल्यानंतर शंका समाधान होईल, ज्याला डाऊट क्लिअरिंग सेशन आपण म्हणतो. झोनल ऑफिसर्स काही नवीन आहेत, काही जुने आहेत, तथापि काही शंका असतील तर त्यांनी रेज करायच्यात आणि त्या शंकांचं उत्तर माहीत करून घ्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर शेवटी प्रश्नोत्तराचा तास होईल. यामध्ये काही प्रश्न तुमचं अंडरस्टँडिंग तपासण्यासाठी विचारले जातील आणि त्या प्रश्नांची आपण अचूक उत्तरं देणं अपेक्षित आहे. या सर्वसाधारण साच्यामध्ये आपलं ट्रेनिंग होईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की दरवेळेसच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक थोडीशी चॅलेंजिंग असणार आहे. यावेळेस आपल्याला सायमल्टेनियस इलेक्शन घ्यायचं आहे, लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभा. यामुळे मशीनचे 2 सेट असणार आहेत, पोलिंग स्टाफ जास्त असणार आहे. दिलेल्या वेळेमध्ये आपल्याला ती निवडणूक पोलिंग स्टेशनवर पार पाडून घ्यायची आणि या सगळ्या गोष्टी अचूकतेने करताना रिपोर्टिंगसुद्धा बरोबर होईल याची दक्षता घ्यायची. आपल्याला दिलेल्या झोनमधील 10-12 पोलिंग स्टेशनची संपूर्ण जबाबदारी आपली असणार आहे. जे येणारं द्वितीय प्रशिक्षण आहे त्या द्वितीय प्रशिक्षणामध्ये आपण नेहमीचा ट्रेनिंगचा ढाचा बदलून क्लासरूम ट्रेनिंग देणार आहोत. यामध्ये पोलिंग स्टाफला ट्रेनिंग द्यायची संपूर्ण जबाबदारी ही झोनल अधिकाऱ्याला दिली आहे. त्यामुळे जेवढ्या क्षमतेचे आमचे मास्टर ट्रेनर आहेत तेवढ्या क्षमतेचा प्रत्येक झोनल ऑफिसर तयार झाला पाहिजे. त्यामुळे आजचं ट्रेनिंगचं सेशन हे फार महत्त्वाचं आहे. आपण अगदी मन लावून सोनसळे साहेबांनी जे PPTचं ट्रेनिंग देतील ते ऐकावं, त्यानंतर राका साहेब तुम्हाला हँड्स ऑन ट्रेनिंग देतील ते बघावं आणि हँड्स ऑन आपापल्या टेबलवर गेल्यानंतर ह्या प्रत्येक गोष्टी करून बघायच्या. कुठलीही शंका या ट्रेनिंगनंतर तुमच्या मनामध्ये ठेवायची नाही आहे, कारण उद्या सेकंड प्रशिक्षणाला तुम्हाला पोलिंग स्टाफला ट्रेन करायचं आहे. थोडक्यात एवढी प्रस्तावना देऊन मी आपली रजा घेतो आणि पुढील ट्रेनिंगला सुरुवात करावं अशी आमच्या ट्रेनर्सला सूचना देतो. Thank you.